तर तुझ्या आणि तुझ्या उद्धव ठाकरेचा, तुझ्या मालकाचा नेमका काय सहभाग होता हे एक पुरावा तू दाखव. तू बोलीन तो विषय मी करेन. तुला पाहिजे असेल तर सामनामध्ये एक महिना नोकरी करण्यासाठी येईल.
भारतात सध्या सर्वांचेच लक्ष अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे लागले. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कारसेवेला गेले होते हे बहुतांश लोकांना ठाऊकच आहे. मात्र विरोधकांकडून याबाबत अनेक आरोप आणि टीका होताना दिसत आहेत. दरम्यान त्यांच्या वजनाचा उल्लेख करत त्यांच्यावर वैयक्तिक टीकाही विरोधक विशेषतः उबाठा गट करताना पाहायला मिळतोय. यावरून भाजपा आमदार nitesh rane यांनी ठाकरे व राऊतांवर जोरदार पलटवार केला असून आंदोलनातील त्यांच्या उपस्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं कळतंय. इतकेच नव्हे तर उबाठाचे खासदार sanjay raut यांनाही त्यांनी खुले आव्हान दिल्याचं पाहायला मिळतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
आज सकाळी बोलत असताना ज्याला ज्याचे घरचेच लोक फुल डाऊटमध्ये 24 तास बघतात, असा डाऊटफुल असलेला संजय राजाराम राऊत यांनी आमच्या फडणवीस साहेबांवर किंवा त्यांच्याबद्दल चिंता व्यक्त करणं हे खरं म्हणलं तर हास्यास्पद आहे. आज आमचे फडणवीस साहेब DCM असले तरी तुझ्या आणि तुझ्या मालकाची झोप उडवण्यासाठी ते 100% सक्षम आहे. म्हणून ज्यांना सगळेच जण डाऊटफुली बघतात अशा संजय राजाराम राऊतनी दुसऱ्यांना फुल डाऊट हाफ डाऊट बोलणं हा 2024चा फार मोठा विनोद आहे. राम मंदिराच्या आंदोलनामध्ये लालकृष्ण अडवाणी जी असतील, मुरली मनोहर जोशी जी असतील, नरेंद्र मोदी जी असतील, विश्व हिंदू परिषद असेल, संघ परिवाराचे कार्यकर्ते, सगळ्यांचे पुरावे सकट फोटोग्राफ आहेत. ते कोण कोण त्या आंदोलनामध्ये होते हे त्यांना सिद्ध करायला लागत नाही, प्रश्न विचारायला लागत नाही. पण मी परत एकदा संजय राजाराम राऊतला सांगेन, ते खरंच राजाराम राऊताचा अगर तो मुलगा असेल तर एकदा तर तुझा किंवा उद्धव ठाकरेचा एक फोटो, एक पुरावा हा अयोध्यामध्ये राम मंदिराच्या निमित्ताने तुम्ही तिथे कर सेवासाठी गेलेला किंवा त्या आंदोलनामध्ये तुमचा सहभाग होता, एवढा uddhav thackeray आणि sanjay raut, बाळासाहेब ठाकरे नाही. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा सहभाग हे प्रत्येक पिढीला माहिती आहे. पण तुझ्या आणि तुझ्या उद्धव ठाकरेचा, तुझ्या मालकाचा नेमका काय सहभाग होता हे एक पुरावा तू दाखव. तू बोलीन तो विषय मी करेन. तुला पाहिजे असेल तर सामनामध्ये एक महिना नोकरी करण्यासाठी येईल. म्हणून उगाच राम मंदिर आणि राम मंदिराचं आंदोलन याबद्दल तू काय बोलू नकोस, कारण का तेव्हा तू सामनातला एक पगारी नोकर होता जो आज पण आहे, आणि त्याच्या पलीकडे राम मंदिराचं आणि तुझं काही योगदान नाही.